आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात आई बाप विटेवर उभे कटेवरी हात, पंढरपुरात आई बाप विटेवर उभे कटेवरी हात. आलिंगन देते या बाई गरुड खांबाला, आलिंगन देते या बाई गरुड खांबाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवीला विजनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवीला विजनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाका गाईला. मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला.